अरे शिवराज, काय करतोय शिवराज?
सर, एवढा मोठा गुणाकार कसा सोडवायचा?
आयला गुणाकार तर लय मोठा आहे, पण आपल्याकडे ट्रिक आहे.
गुणाकार. हा. हा.
नमस्कार भावांनो, तुम्ही पण बघा काय ट्रिक आहे. आता याच्यासाठी मी तुला अगोदर कन्सेप्ट सांगतो. कन्सेप्ट काय बघ.
हा.
आता इथं कन्सेप्ट आहे बघ, गुणाकार काय, 1 11 गुणिले 11. आता ह्याच्यात एक किती वेळा आहे बघ, 1 आणि 2.
दोन वेळेस आहे.
एक किती वेळा आहे? 2 वेळा.
दोन वेळा.
म्हणून काय करायचं, 1 पासून 2 पर्यंत जायचं, 1 आणि 2, आणि परत यायचं.
दोन.
परत कुठं यायचं? 2च्या अलीकडे परत 1. 11 गुणिले 11 झाली का 121?
हो सर.
आता पुढच्या गणितात बघ किती वेळा एक आहे, 1 2 3 वेळा एक आहे.
तीन तीन वेळा. तीन वेळा.
आता काय करायचं, 1 पासून जायचं 3 पर्यंत, 1 2 3. आता यायचं परत 3च्या अलीकडे 2 1.
दोन.
हे काय झालं आपलं उत्तर.
उत्तर.
आता हे शेवटचं गणित आहे, ह्याच्यात बघ एक किती वेळा आहे, 1 2 3 4 5 वेळा एक आहे.
पाच वेळेस. पाच वेळा.
मग आता कुठपर्यंत जायचं?
पाच पाच पर्यंत.
5 पर्यंत जायचं, 1 2 3 4 5.
हा.
आता 5च्या अलीकडे यायचं, 4 3 2 1.
चार.
हे काय झालं तुमचं उत्तर.
उत्तर.
कशी वाटली भावांनो ट्रिक? आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद.